सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज दिनांक 14/12/2023 मला घरी बसलेलो असताना पॅन्थर चळवळीचे बुलढाण्याचे नेते विजय इंगळे यांचा फोन आला. यांनी सांगितलं की विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंबेडकरी चळवळीचे एकनिष्ठ कार्यकर्ते वैभव धनवे हे गेल्या 11 दिवसापासून उपोषणासाठी बसलेले आहेत व विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये विभागीय आयुक्त साहेब सोडा, क्लर्कसुद्धा त्यांच्या उपोषणाची दखल घेत नाही. त्यांचं उपोषणाला बसण्यामागे असलेलं महत्त्वाचं कारण म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये असेल, nanded जिल्ह्यामध्ये मुखेड तालुका या ठिकाणी दापका गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी एका आईने उषाबाई बाबूराव गव्हाणे या आईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी नमुना नंबर 8 1 गुंठा जमीन ही दान केलेली आहे. तर त्या गावामध्ये असलेला गावगुंडा रामदास माधवराव दापकेकर या गुंड्याने ज्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बनावं, जी जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी दान केलेली त्या जागेवरती बेकायदेशीररित्याने ताबा घेतलेला आहे. तर आमचा अशा गावगुंडांना हा इशाराच नाही तर ही कायदेशीर चेतावणीसुद्धा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी दिलेली जागा ही जर कोणी बळकवण्याचं काम करत असेल तर अवघ्या महाराष्ट्रातला भीमसैनिक हा शांत बसणार नाही व नांदेडकडे प्रस्थान केल्याशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही. उद्याच्या तारखेला विभागीय आयुक्त कार्यालय, विभागीय आयुक्त साहेबांना औरंगाबाद जिल्ह्याच्या चळवळीच्या कार्यकर्ते नेत्यांच्या माध्यमातून भेट घेतल्या जाणार आणि तातडीनं हा प्रश्न सोडवण्यासाठी आंबेडकरी चळवळीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी वैभव धनवे यांना सहकार्य करावं आणि ह्या लढ्यामध्ये यांना हा विश्वास द्यावा की आपण एकटेच नाही आहोत, तर अवघ्या महाराष्ट्रातला बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा अभ्यासू भीमसैनिक आपल्या पाठीशी आहे. इतकंच बोलतो आणि थांबतो. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम.